नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा तुम्हाला आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. मुंबई, स्वप्नांची नगरी. दिवसभराच्या धावपळीनंतर मुंबई शहराच्या रस्त्यांवर शांतता पसरू लागलेली. पण प्रदीपसाठी ही शांतता त्याच्या कामाची वेळ होती. प्रदीप त्याच्या मध्यमवर्गीय कुटुंबाचा आधारस्तंभ होता. दिवसा एका कारखान्यात वेल्डरचं काम करून जे थोडे पैसे मिळायचे ते घर खर्चाला पुरेसे नसायचे. म्हणून रात्री 10 नंतर तो एका फूड डिलिव्हरी कंपनीसाठी काम करायचा. रात्रीचे 2 वाजेपर्यंत 5-6 डिलिव्हरी केल्यावर त्याला रात्रीच्या कामाचे जास्त पैसे मिळत आणि त्याच आशेवर तो रात्रभर हे फूड डिलिव्हरीचं काम करायचा. प्रदीपचा कुटुंब म्हणजे त्याचे आई-वडील, पत्नी आणि 4 वर्षांची लाडकी मुलगी. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहण्यासाठी तो दुप्पट मेहनत करायचा. त्या रात्रीही त्याने फॅक्टरीमधून आल्यावर रात्रीचं जेवण केलं आणि तो नेहमीप्रमाणे 10 वाजता त्याच्या फूड डिलिव्हरीच्या कामाला लागला. तेव्हा त्याने सुरुवातीच्या 2-3 ऑर्डर्स वेळेत पोहोचवल्या आणि तोवर रात्रीचे 12 वाजले होते. आता त्याला रात्रीच्या वाढीव पैशांसाठी नवीन ऑर्डरची अपेक्षा होती. पण आश्चर्य म्हणजे अर्धा तास उलटून गेला तरी त्याला कोणतीच नवीन ऑर्डर आली नाही. प्रदीप तसा जरा हताश होऊ लागलेला. तेव्हा प्रदीपने विचार केला, आपण जागा बदलून बघूयात. जिथे रात्री उशिरापर्यंत ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे अशा भागात तो स्कूटर घेऊन गेला आणि एका ठिकाणी थांबून ऑर्डरची वाट पाहू लागला. तिकडे येऊन 10 मिनिटे झाली असतील. अंदाजे तेव्हा रात्रीचा 1 वाजला होता. आणि तेव्हाच त्याच्या मोबाईलवर पहिली ऑर्डर आली. एका नॉनव्हेज पदार्थाची ती ऑर्डर होती. त्याने लगेच हॉटेल गाठलं आणि ते पार्सल घेतलं आणि मग मॅप बघत तो त्या पत्त्याच्या दिशेने निघाला.
रात्रीची ती निरव शांतता, रस्त्यावर तेव्हा गाड्यांची तुरळक वर्दळ दिसत होती. आजूबाजूला पसरलेला अंधार अधिकच गडद वाटत होता. रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं वाऱ्याने हलत होती आणि त्यांच्या फांद्या एखाद्या भूताच्या हातांसारख्या दिसत होत्या. प्रदीपच्या स्कूटरच्या हेडलाईटचा प्रकाश अंधारात एक वेगळीच भीती निर्माण करत होता. प्रत्येक वळणावर त्याला कसली तरी चाहूल जाणवत होती. तसं मग मॅप बघता बघता 15 मिनिटांनंतर प्रदीप एका ठिकाणी पोहोचला. हे शहराच्या थोडं बाहेरचं निवांत ठिकाण होतं. आसपास फार कमी घरं दिसत होती. रस्त्याच्या कडेला तिकडे एक जुन्या पद्धतीचा लहान बंगला उभा होता. त्याच ठिकाणी प्रदीपला जायचं होतं. त्या बंगल्यामधूनच कोणीतरी ती ऑर्डर दिली होती. बंगल्याच्या आजूबाजूला मोठी वाढलेली झाडं होती आणि त्यांच्यामुळे बंगल्यावर नेहमी अंधार दाटलेला असायचा. बंगल्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या आणि त्याचा रंगसुद्धा उडालेला होता. खिडक्यांची तावदाने धुरकटलेली दिसत होती आणि काही ठिकाणी तर ती तुटलेली सुद्धा होती. बंगल्याच्या आवारात काटेरी झुडपं वाढली होती आणि सगळीकडे पालापाचोळ्याचा ढीग पडला होता. एक ओसाड आणि भयान वातावरण तिकडे पसरलेलं होतं. प्रदीपने तसं तिकडे रस्त्याशेजारी आपली स्कूटर लावली आणि तो ती पार्सलची पिशवी घेऊन बंगल्याच्या दिशेने निघाला. बंगल्याच्या मुख्य दरवाजाजवळच्या भिंतीवर एक जुनी बेल लावलेली होती. त्याने तसं ती बेल दाबली. तसा तिचा खूप कर्कश आणि किंचाळल्यासारखा आवाज झाला. पण 2 मिनिटं झाली तरी कोणी दार उघडलं नाही. प्रदीपने तसं पुन्हा एकदा बेल वाजवली. तेव्हा आतून कोणीतरी हळूच दरवाजा उघडला. समोर तेव्हा एक म्हातारी बाई उभी होती. तिचं रूप खूपच भयानक होतं. चेहऱ्यावर सुरकुत्यांचं जाळं पसरलेलं, तिचे डोळे खूप खोल गेलेले दिसत होते. तिचे केस विखुरलेले आणि पांढरे दिसत होते. तिने एक मळकटलेली साडी परिधान केलेली आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र आणि थंड हास्य होतं. प्रदीपने घाबरतच तिला फूड पार्सलची पिशवी दिली. तशी ती बाई प्रदीपला बोलली, थांब, मी पैसे घेऊन आली.
तसं ती बाई पैसे आणायला आत गेली. प्रदीपने उत्सुकतेने बंगल्याच्या आत डोकावून पाहिलं. आतून सुद्धा बंगला तितकाच किळसवाना आणि जुना दिसत होता. आतमध्ये सगळीकडे धूळ आणि जाळ्यांचं साम्राज्य पसरलेलं होतं. भिंतींवर जुन्या धुरकटलेल्या तस्विरी लटकत होत्या. आतलं फर्निचर मोडकळीस आलेलं होतं आणि सगळीकडे एक प्रकारचा कुबट वास येत होता. घरात खूप अंधार होता. फक्त एका मंद दिव्याचा प्रकाश कुठून तरी येत होता. तेवढ्यात ती म्हातारी हातात पैसे घेऊन परत आली आणि तिने प्रदीपला ते पैसे देऊ केले. प्रदीपने ते पैसे घेतले, पण तेव्हाच त्याच्या लक्षात आलं की त्या नोटांवर कसले तरी लाल रंगाचे डाग आहेत. जणू काही रक्ताचे ते डाग होते. त्याने आश्चर्याने त्या बाईकडे पाहिलं. तेव्हा ती बाई म्हणाली, माफ करा, मी माझ्या नातीसाठी मासे कापत होते, त्यामुळे हात धुवायला विसरले. हे पार्सलसुद्धा तिनेच मागवलं आहे. रात्रीच्या 1 वाजता ही बाई आपल्या नातीसाठी स्वयंपाक करत आहे आणि हे रक्त. प्रदीपला थोडं ते सगळं विचित्रच वाटलं, पण त्याने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. प्रदीप पुढे काही बोलणार इतक्यात ती बाई बोलली, धन्यवाद बेटा. प्रदीपने फक्त मान हलवली आणि तो तिथून निघाला. प्रदीप तसा रस्त्यावर पार्क केलेल्या त्याच्या स्कूटरजवळ आला. पण जेव्हा तो आपल्या स्कूटरजवळ पोहोचला तेव्हा त्याला दिसलं की त्याच्या स्कूटरला तीच फूड पार्सलची पिशवी लटकत आहे. तो क्षणभर गोंधळलाच. त्याला वाटलं की कदाचित त्याने आणखीन एक पिशवी द्यायची राहिली असेल. त्याने तशी ती पिशवी उचलली आणि तो पुन्हा दरवाजाकडे आला. परत त्याने ती बेल वाजवली. तसं काही वेळाने पुन्हा तीच म्हातारी दरवाजाजवळ आली. तिने ती पिशवी घेतली आणि ती प्रदीपला बोलली, थांब, मी पैसे घेऊन आली. त्यावर प्रदीप बोलला, पण तुम्ही तर पैसे दिलात. त्यावर त्या म्हातारीने उत्तर दिलं, नाही तर, मी तर आत्ताच आले. प्रदीप तसा जरा गोंधळलाच आणि बोलला, असं कसं शक्य आहे? हे बघा, तुम्हीच दिलेलात हे पैसे. या नोटांवर माशांचं रक्तसुद्धा लागलंय. असं म्हणत प्रदीपने आपल्या पाकिटात पैसे शोधायला सुरुवात केली. पण आश्चर्यच, त्याच्या पाकिटात ते पैसे नव्हतेच.
त्याला खूप भीती वाटली. तो तिथेच स्तब्ध उभा राहिला. तशी ती म्हातारी पुन्हा आत गेली आणि हातात पैसे घेऊन आली. त्याच रक्त लागलेल्या नोटा तिच्या हातात होत्या. तो त्या नोटांकडे बघत राहिला. तेव्हाच ती बाई बोलली, माफ करा, मी माझ्या नातीसाठी मासे कापत होते, त्यामुळे हात धुवायला विसरले. हे पार्सलसुद्धा तिनेच मागवलं आहे. हेच तंतोतंत सारखे वाक्य ती मगाशी सुद्धा बोलली होती. प्रदीप तेव्हा पूर्णपणे हादरला होता. त्याला काहीच समजत नव्हतं की हे काय चाललंय. त्याने घाईघाईत थरथरत्या हातांनी ते पैसे घेतले आणि तो तिथून निघाला. अजिबात मागे न पाहता पटापट पावलं टाकत तो पुन्हा आपल्या स्कूटरजवळ आला. पण तो पाहतो तर काय, तीच फूड पार्सलची पिशवी त्याच्या स्कूटरला लटकत होती. आता तो पूर्ण घाबरला होता. काय करावं त्याला काहीच सुचत नव्हतं. तसं त्याने ठरवलं, ती पिशवी तिच्या दारात ठेवून बेल वाजवून तिकडून पळून जायचं. पण पैसे? त्याने पुन्हा आपल्या खिशात हात घातला, पण तिथे पुन्हा काहीच नव्हतं. हे कसे काय घडत आहे त्याला काहीच कळेना. तसा तो शांतपणे पुन्हा त्या बंगल्याच्या दाराजवळ गेला आणि ती फूड पार्सलची पिशवी त्याने दारात ठेवली. तसं मग त्याने बेल वाजवली आणि बाजूच्या एका भिंतीच्या मागे लपून तो पाहू लागला की ती म्हातारी बाई काय करते आहे ते. तसं काही वेळाने पुन्हा तीच म्हातारी दाराबाहेर आली. तिने ती पार्सलची पिशवी उचलली आणि ती आत गेली. प्रदीप भिंतीच्या मागे लपून हे सगळं बघतच होता. पण पुढच्या क्षणी त्याला मागून आवाज आला, बेटा, तुझे पैसे घेऊन जा. तो आवाज ऐकून दचकून तो मागे वळला. तीच म्हातारी त्याच्या मागे उभी होती आणि तिच्या हातात तेच रक्ताने माखलेले पैसे होते. या क्षणी प्रदीप खूप घाबरला. तो आपल्या स्कूटरच्या दिशेने धावत सुटला. तशी ती मागून बोलू लागली, माफ करा, मी माझ्या नातीसाठी मासे कापत होते, त्यामुळे हात धुवायला विसरले. हे पार्सलसुद्धा तिनेच मागवलं आहे. प्रदीपने मात्र तिच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. कसाबसा जीव मुठीत घेऊन पळत प्रदीप त्याच्या स्कूटरजवळ आला. पण पाहतो तर काय, पुन्हा त्याच्या स्कूटरवर तीच फूड पार्सलची पिशवी होती. पण यावेळी त्याने लगेच स्कूटर सुरू केली आणि तो तिथून वेगाने निघाला.
त्याने तेव्हा स्कूटरच्या आरशात मागे पाहिलं. ती म्हातारी तिच्या बंगल्याच्या गेटवर उभी होती आणि ती त्याच्याकडेच एकटक बघत होती. प्रदीपने शक्य तितक्या वेगात तिथून निघण्याचा प्रयत्न केला. आजूबाजूला अंधार आणि भयान शांतता पसरलेली होती. त्याला प्रत्येक झाडात आणि प्रत्येक सावलीत भीती दिसत होती. त्याला असं वाटत होतं की ती म्हातारी त्याचा पाठलाग करत आहे. पण तेव्हाच काही अंतर पुढे आल्यावर त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. त्याचे हातपाय भीतीने थरथर कापू लागले, कारण रस्त्यावर त्याला पुन्हा तोच बंगला दिसला. त्याची स्कूटर आपोआप त्या बंगल्याच्या गेटजवळ आली, पण यावेळी ती म्हातारी तिथे नव्हती. त्याने स्कूटर न थांबवता पुढे चालवली, पण पुढच्या वळणावर पुन्हा तोच बंगला. तो पूर्णपणे घाबरला होता, कारण त्याला चकवा लागलेला. तसं त्याने घाबरतच ती फूड पार्सलची पिशवी त्या गेटवरच फेकून दिली आणि शक्य तितक्या वेगात स्कूटर चालवत तो तिथून निघाला. तेवढ्यात काही अंतर पुढे आल्यावर त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. त्याच्या ऑफिसमधून तो कॉल आला होता. त्याने रस्त्याच्या कडेला स्कूटर थांबवली आणि आजूबाजूला आणि मागे कोणी नाही याची खात्री केली. कस्टमर सर्व्हिस ऑपरेटरने त्याचा कॉल एका कस्टमरला कनेक्ट केला होता. तसं प्रदीपने फोन उचलला आणि तोच समोरचा तो आवाज ऐकून त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. पलीकडून तोच आवाज येत होता. तीच म्हातारी बोलत होती, बेटा, तू तुझे पैसे घ्यायला विसरलास. प्रदीप इतका घाबरला होता की त्याने लगेच फोन कट केला आणि त्याने तिथून पळण्याचा प्रयत्न केला. पण त्या गडबडीत त्याची स्कूटर स्लिप झाली आणि तो रस्त्यावर पडला. त्याला थोडा वेळ चक्कर आल्यासारखं झालं. तसं तो डोळे मिटून तिकडेच पडून राहिला. पण जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा तो पाहतो तर काय, पुन्हा तो त्याच बंगल्याच्या गेटसमोर होता. त्याने फेकलेली ती फूड पार्सलची पिशवी तिथेच पडली होती आणि तीच म्हातारी हातात ते रक्ताने माखलेले पैसे घेऊन तिकडे समोर उभी होती. तेव्हाच ती त्याला तेच पैसे देत म्हणाली, बेटा, देवाचे आभार, तू परत आलास. हे घे तुझे पैसे.
प्रदीप तसा घाबरतच त्या पैशांकडे पाहू लागला. त्यावर ती म्हातारी बोलली, माफ करा, मी माझ्या नातीसाठी मासे कापत होते, त्यामुळे हात धुवायला विसरले. हे पार्सलसुद्धा तिनेच मागवलं आहे. त्या वृद्ध महिलेचे ते शब्द ऐकून प्रदीपच्या डोक्यात काहीच विचार येईना. त्याला फक्त एकच गोष्ट जाणवत होती, ती म्हणजे प्रचंड भीती. त्याचे शरीर थरथर कापत होते. त्याने डोळे घट्ट मिटून घेतले आणि तो मोठमोठ्याने हनुमान चालिसा बोलायला लागला. त्याचे ओठ वेगाने हलत होते आणि कंठ दाटून आला होता. तो देवाला आर्त विनवणी करत होता, देवा, देवा, मला वाचव, या सगळ्यामधून मला बाहेर काढ. तेव्हाच अचानक त्याला एक सायरनचा आवाज ऐकू आला. तो आवाज वाढत होता. तो पोलिसांच्या पेट्रोलिंग व्हॅनचा सायरन होता. ते रात्रीच्या गस्तीसाठी त्याच रस्त्यावरून जात होते. रस्त्याच्या कडेला प्रदीपला घाबरून थरथर कापत पडलेला पाहून त्यांनी लगेच गाडी थांबवली. पोलीस त्याच्या मदतीसाठी धावले. त्यांनी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण प्रदीप पूर्णपणे भेदरलेला होता. काय झालं तुम्हाला? काय आहे? पोलीस त्याला विचारत होते, पण प्रदीपला बोलण्याची सुद्धा शक्ती नव्हती. तरीही हातवारे आणि भेदरलेल्या डोळ्यांनी तो त्यांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या चेहऱ्यावर भीती आणि धक्क्याची स्पष्ट छाया दिसत होती. पोलिसांनी तेव्हा आजूबाजूला पाहिलं, पण त्यांना तिथे कोणीच दिसलं नाही. ना ती म्हातारी, ना ती फूड पार्सलची पिशवी आणि नाही ते रक्त लागलेले पैसे. तिकडे फक्त होता तो शांत आणि भयान दिसणारा बंगला.